मामा तुमच्या जवळचा असला आणि दादा तुमच्या जवळचा असला तर करणार काय? दादालाही झाला, त्यालाही सोडला नाही करोनाने. असं हे सगळं संकट आहे बाबांनो, त्याच्यामुळे काळजी घ्या. मी आता तुम्हाला आवाज व्यवस्थित यावा म्हणून हे काढलंय, नाहीतर म्हणलं तूच काढलं ना आम्हाला काय सांगतो, वाटल्यास लावतो पण आवाज चांगला येणार नाही म्हणून त्या ठिकाणी तात्पुरता बसलं की लावणार. एकवीस पैकी बारा जागा या निवडून आल्या. आप्पा थोडक्यात गेले, जरा जरा जोर लागला असता की बाबा आमदार झाला असता, असं दौंड सारखं त्यांनाही दिलं असतं. ही बाबा तर इथनं तिकडे गेला, मोहोळाताना आमदार झाला. इंदापूरला दोन आमदार झाले. आम्ही तिथं जाऊन सांगितलं ही मोहोळचाच आहे, काय आता करता काय, माणूस निवडून यायला जरा रेटून बोलावं लागतंय. वेद गंगा, गंगा तिकडं आणि ह्यांची गंगा तिकडं, काय रे. तुम्हाला दूध संघ चालवता येत नाही, तुम्हाला इंदापूर अर्बन बँक चालवता येत नाही, काय अवस्था आहे. त्याच्यामुळं अरे थांब रे थांब, एकच मामा आहे म्हणूनच आणलाय निवडून, जरा गपच. आमच्याकडे देवगिरीला येणार, मुंबईला येणार, माझ्याकडनं कामं करून घेणार, आणि इथं मात्र काय लावणार?
जरा मामीचं पण नाव घे, मामी नाराज.
ती वाक्य जर गेलं की ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. अजित पवारांनी घोड्याचं नाव घेतलं, घोड्याचं नाव घेतलं. घोडा म्हणजे चालणारा घोडा. हा बस. तुझी तुझी ग्रामपंचायत आली का रे? आली आली, बर बर, अभिनंदन तुझं, मनापासून अभिनंदन. मला अनुभव महाराष्ट्रात असा आहे की जी ओरडतो ना बेंबीच्या देठापासून नक्की समजावं त्याची ग्रामपंचायत पडली पडली, पण ह्याचं उलट आहे. मान बार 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 लयच लावून धरले रे. होय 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 होय. फक्त तीन हजारांनी नाही आणायचं, तीस हजारांनी आणायचं. आम्ही कशी बाहेरच्यांची डिपॉझिटच घालवतो, याला बारामती साधे नाही आहेत. दादा तुम्ही नाही आला तरी चालेल, बघतो एकेकाकडे, सगळ्याकडे बघूनच घेतात. हो का, तुम्ही आता पाणी पिताना बघितलं मला, एका झटक्यात बाटली रिचवली का नाही? आपण बाटली तोंडाला लावली सगळी खा मोकळीच करून खाली काढतो.
आत्ता बिबट्या मारला.
पाण्याची पाण्याची हा करमाळाच हा अरे वांगी ठीक आहे ना, वांगी दोडकं बटाटा काय असेल ते असेल, त्याच्यामध्ये वांगी त्यांची सत्ताच गेली, पण आमची सत्ता आली.
तिकडे गेली.
मामा तुम्ही आता इंदापूरला कधी वेळ दिलाय असं? म्हणजे मी जसं रविवारी बारामतीमध्ये असतो किंवा वेळ देतो तसं, ती मंत्री आहे राव, एखाद दोन दिवस इंदापूरमध्ये, बाकीचं तिकडं. सोलापूरचा पालकमंत्री, ते सांगायचं राहिलंच, सोलापूरचे पालकमंत्री आहे.
देशामध्ये नरेंद्र मोदींना दुसऱ्यांदा निवडून दिलं, लोकशाही आहे, आम्ही त्याचं स्वागत करतो. परंतु आता विधानसभेची निवडणूक आहे.
आता तुम्ही एकवीस तारखेला व्यवस्थित घड्याळाचं बटन दाबा, मग त्याचं काय झालं ते तुला सांगतो. त्याचं नाही धोतर फेडलं तर काय तर सभावरती बाजूला Ajit Pawar धोतर फेडायला निघाला.
झाले आझाद मैदानावर उपोषणाला बसलाय कोण देशमुख का कोणतरी, हा बसलाय ना, पाणी सुटलं, पाणीच नाही तर काय सोडता, काय मुतता का तिथं आता? कुठं बोलायला लागला? अरे विजय शिवतारे, तुझं बोलणं किती, तुझा आवाका किती, तू बोलतोय कुणाबरोबर, तुला यंदा दाखवतो तू कसा. अख्ख्या महाराष्ट्राला माहितीये, मी जर एखाद्याला ठरवलं आमदार नाही करायचं तर कुणाच्या बापाला ऐकत नाही तो, आणि त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देतो. अहो मुख्यमंत्री महोदय, तुमचं मुख्यमंत्री पदच राहणार नाही, कुठं कॅबिनेटला उतरायला लागलं? अहो कधी कधी ही गडी असा घसरायचा म्हणजे घसरतो, पवार साहेबांच्या बद्दल पण बोलतो. अरे पवार साहेब कुठं, तुझी अवकात काय, त्यांची अवकात काय?
चे मंत्री बावचळून गेले. मध्ये एका मंत्र्याचं ऐकलं, वाचलं, म्हणले घरी घरपोच दारू करायची. यांच्या बापाने केली होती घरी.
मी बोलायला मागं पुढे बघत नाही, कुठे ह्यांच्याकडनं मला तिकीटं मिळवायची, काय मला काय भाऊ मला आमदारकीचं तिकीट द्या, आमदार मला उपमुख्यमंत्री करा, काय देवळातली घंटा तरी वाजव. माझं मलाच त्या ठिकाणी मी देवळातली म्हणलंय बरं का.